लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भोसा रेती घाटावर अंधाधुंद फायरिंग करणाऱ्या आरोपीस गावठी कट्ट्यासह अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. बातमी आहे महागाव यवतमाळमधून. दिनांक 28 मार्च 2024 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास मौजे भोसा, तालुका महागाव येथे रेती घाटावर यातील आरोपी शेख सुलतान शेख मुंशी आणि त्याचे इतर 20 ते 25 साथीदार असे तीन गाड्यांसह रेती घाटावर येऊन रेती घाटचा रस्ता वापरण्याच्या कारणावरून शिवीगाळ, धमकी देत असताना त्यांना साक्षीदार यांनी विरोध केला असता त्याचा राग मनात धरून फिर्यादी आणि साक्षीदार यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्यामधून अंधाधुंद फायरिंग करत दहशत निर्माण करून येथील गाड्यांची तोडफोड करून पळून गेले. या घटनेचा महागाव पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 264 2024, कलम 307, 143, 144, 147, 148, 149, 341, 324, 504, 506 भादवीसह कलम 335 भा ह का सह महाराष्ट्र पोलीस अधिकलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी यास तात्काळ अटक करण्याकरिता वरिष्ठांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार दिनांक 30 मार्च 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना मुख्य फरार आरोपी शेख सुलतान शेख मुंशी हा कासोळा ते काळी दौलत रोडवरील मोरवाडी फाटा परिसरात दबा धरून असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने तात्काळ आरोपी शोधकामी कासोळा व काळी दौलत परिसरात रवाना झाले असता कासोळा ते काळी दौलत रोडवर मोरवाडी फाटा परिसरात आरोपी शोध घेत असताना मोरवाडी फाटा परिसरात मुख्य आरोपी शेख सुलतान शेख मुंशी, वय वर्ष 21, राहणार वडसा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केल्याने पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी बनावटीची पिस्तूल कट्टा मिळून आला. सदरचा देशी कट्ट्यामधून भोसा रेती घाटावर फायरिंग केली असल्याचं सांगितल्याने मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता महागाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोहा तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडकार, पोलीस हवालदार उमेश राठोड, पोलीस शिपाई मोहम्मद ताज, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.